त्या चित्रपटामध्ये सुरुवातीला त्यांनी ट्रेलर रिलीज केला त्यामध्ये त्यांनी नृ नु, नृत्य दाखवलं नृत्य दाखवल्यानंतर शंकेची सुई निर्माण झाली नृत्य काढलं त्याच्यानंतर त्यांच्या पु पुढच्या पिक्चरची मी स्प्रिप्ट स्क्रिप्ट त्यांनी म्हणजे थोडक्यात पिक्चरचा अलावा म्हणून त्यांनी पुढचं एडिशन टाकलं ते टाकल्यानंतर ते पाहिलं त्याच्यामध्ये जे डायरेक्टर आहेत सुपेकर साहेब ते विकी कौशल यांना राजे म्हणतात म्हणजे यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का भूमिका केल्यानंतर लगेच जर त्यांना राजे म्हणून पदवी दिली आणि ते पण राजे म्हणताना ते संभाजी महाराजांचं काम केलं म्हणून त्यांना म्हणतात आणि ते प्रत्येक वेळी म्हणतात असं त्यांनी वारंवार मी माझ्या निदर्शनाचा मग हे निदर्शनासं आल्यानंतर ह्याच्या ही दुसरी चूक झाली ह्याच्यानंतर तिसरी काय चूक होऊ शकते आणि त्यासाठी मी सात तारखेला जाऊन त्यांच्या सगळीकडं पत्रव्यवहार दिलेला आहे तर माझं मत असं आहे की ह्या पिक्चरमध्ये पिक्चर म्हणजे छत्रपती घराण्यातील किंवा शासन दरबारी कुणालाही दाखवावा आणि त्याच्यात काय कॉन्ट्रोवर्सी असेल मराठा समाजावर किंबवनाथ शिर्के राजे शिर्के असे काही कॉन्ट्रोवर्सी असेल किंवा मराठा मराठा समाजातील मराठा घराण्यातील कोणत्याही याच्यावर जर इथून पुढं असं कुठलं कृत्य केलं केलं गेलं तर ते तर आम्हाला चालणार नाहीच परंतु त्यासाठी शासनानं कायदा पारित करावा आणि कायद्याच्या कचाट्यातनं हे पिक्चर बाहेर पडले पाहिजेत की जेणेकरून ऐतिहासिक पिक्चर हे कायद्यातनंच निघाले पाहिजेत कायद्याशिवाय म्हणजे शासनानं कायदा निर्माण करूनच हे पिक्चर करावे एवढी माझी शासनाला विनंती आहे आणि त्याप्रमाणे मी पत्र व्यवहार केलेला चित्रपटामध्ये जर काही आक्षेपार्ह जाणवलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार चित्रपटामध्ये आक्षेपार्ह जाणू नये म्हणूनच आम्ही त्यांना सात तारखेला पत्र दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री दोन्ही उप उपमुख्यमंत्री उप, उप, उप त्यांचे सिनेबोर्डाचे या सगळ्यांना पत्र सात तारखेला बाय हॅन्ड पोस्ट केलेले आहेत आणि आज आता चौदा तारखेला प्रदर्शित होतो हो पण आज वेळ आहे ना त्यांना बघायला आणि आपल्याला काय सगळा पिक्चर काढू नका किंवा छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज दाखवू नका असं मुळीच म्हणणं नाही ना। इतिहास तर जनतेसमोर आलाच पाहिजे पण ह्या सोलापूरकर जो नालायक आहे त्याच्यासारखी लोक का तयार झाली तर ह्या कायद्याच्या कचाट्यात घेतली गेली नाहीत म्हणून तयार झाली मग तेच जर उद्या पिक्चर कायद्याच्या कचाट्यात घेतला नाही तर असंच चालू राहणार आणि ह्याच्यामुळं जनतेमध्ये प्रक्षोभ वाजणार भांडणं वाढणार जातीयवाद वाढणार तेढ वाढणार मराठा समाजानं आज माझ्यावर झालं उद्या तुमच्यावर झालं परवा तर हेच विषय शासनाने करत बसायचे का म्हणून शासनानं हा कायदा पारित करावा <coughs> आणि छा चा। छावापासून ही सुरुवात झाली कायदा पारित झाल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करू नये ही माझी नम्रतेची व कळकळीची विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या वतीने एक मराठा लाख मराठा राजघराण्यांना सुद्धा त्याच्यात राजघराण्यांना दाखवल्याशिवाय बाहेर जायचंच नाही पहिली राजघराणी मग ते सातारा ही मूळ गादी सातारा गादी कोल्हापूर गादी तंजावर गादी नागपूर गादी शासनाचा शासनाकडे कायदा पारित व्हायला पाहिजे शासनाची जबाबदारी कुठलाही कागद मंजुरीला गेला तर त्या कागदाची क्वालिटी त्या कागदाचा विषय मंत्रालयाच्या आणि मंत्रालयाकडून सभागृहात जातो मगच मंजूर होतो मग हा सुद्धा विषय तसाच व्हायला पाहिजे सामान्य मराठा समाजाची कागद असतील तर कुठं इथं मंजूर होतात काही विषय असेल वर मंजूर होतात मग हा तर पिक्चर आहे आता इतिहास आहे आता पाहिजे बऱ्याचशा चुक आहेत बऱ्याचशा बऱ्याच चुका आहेत आणि आतापर्यंत झालेल्या मध्ये सुद्धा बऱ्याचशा चुका आहेत पण आता कसं झालंय मी हा इतिहास हा विषय